यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ. काँग्रेसचे एकेकाळचे दिग्गज नेते राहिलेले जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाब नबी आझाद सुद्धा याच मतदारसंघातून खासदार झाले होते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. यावेळी सुद्धा हा मतदारसंघ चर्चेत आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने इथे 5 टर्मच्या खासदार असलेल्या भावना गवळींच्या जागी Rajeshree Patil यांना उमेदवारी दिली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाने भाजपमधून आलेल्या संजय देशमुख यांना उमेदवारी दिली आहे. यंदाच्या निवडणुकीत या लोकसभा मतदारसंघात 2 नव्या उमेदवारांची लढत असणार आहे. त्यामुळे या नवख्या उमेदवारांमध्ये कोण बाजी मारणार हे पाहण्याची उत्सुकता सर्वांनाच आहे. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्याच्या आधी आपण यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊया. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघांपैकी वाशिम विधानसभा मतदारसंघातून लखन मलिक, राळेगाव विधानसभा मतदारसंघातून अशोक उईके, यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून मदन येरावर आणि कारंजा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे दिवंगत राजेंद्र पाटणी हे आमदार होते. राजेंद्र पाटणी यांचे फेब्रुवारी 2024 मध्ये निधन झाले, त्यामुळे ही जागा सध्या रिक्त आहे. तरीही आपण म्हणू शकतो की यवतमाळ वाशिम विधानसभा मतदारसंघातील 6 पैकी 4 जागांवर भाजपचे आमदार आहेत. तर दिग्रस विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे संजय राठोड हे आमदार आहेत आणि पुसद विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक हे आमदार आहेत. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात आलेच असेल की या मतदारसंघातील 6ही जागांवर महायुतीचेच आमदार आहेत. त्यामुळे विधानसभा मतदारसंघाच्या ताकदीचा विचार केल्यास महायुतीचे इथे एक हाती वर्चस्व आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण आता या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. 2008 पर्यंत यवतमाळ आणि वाशिम हे स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ होते, पण 2008च्या पुनर्रचनेत या मतदारसंघांचे एकत्रीकरण झाले. या एकत्रीकरणात वाशिम जिल्ह्यातील 2 आणि यवतमाळ जिल्ह्यातील 4 मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्याला वाशिम आणि यवतमाळ या मतदारसंघाचा वेगवेगळा आढावा घ्यावा लागतो. यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास सांगायचा झाल्यास या मतदारसंघाच्या स्थापनेपासूनच इथं काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिले. या लोकसभा मतदारसंघात 1996 पर्यंत काँग्रेसचाच खासदार होता. 1996ला पहिल्यांदा या मतदारसंघात भाजपचे राजाभाऊ ठाकरे विजयी झाले. त्यानंतर पुन्हा एकदा या लोकसभा मतदारसंघात दोनदा काँग्रेसचाच खासदार निवडून आला. पण या लोकसभा मतदारसंघातील शेवटच्या म्हणजेच 2004च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपच्या कमळ चिन्हावर हरिसिंह राठोड हे विजयी झाले. हा झाला यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास. आता आपण वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासावर सुद्धा नजर टाकूया. वसंतराव नाईक, गुलाम नबी आझाद आणि सुधाकरराव नाईक यांच्यासारख्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी प्रतिनिधित्व केलेला हा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाची स्थापना 1977ला झाली. त्याआधी या मतदारसंघाचे नाव खामगाव लोकसभा मतदारसंघ असे होते. 1977ला स्थापन झालेल्या या लोकसभा मतदारसंघात 1977 पासून ते 1996 पर्यंत काँग्रेसचे एक हाती वर्चस्व होते. 1996च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात शिवसेनेच्या पुंडलिक गवळींनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांचा पराभव केला. त्यानंतर 1999 आणि 2004च्या लोकसभा निवडणुकीत पुंडलिक गवळी यांची मुलगी भावना गवळींनी विजय मिळवला. त्यानंतर या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. पुनर्रचना झाल्यानंतर 2009, 2004 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून भावना गवळींनी विजयाची हॅट्रिक केली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांचा पराभव केला होता. पण 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळींना यावेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने उमेदवारी दिली नाही. त्यांनी पक्षाच्या या निर्णयावर नाराजी व्यक्त केली असली तरी पक्ष निर्णय मानणार असल्याचं त्यांनी जाहीर केले. त्यांच्या जागी Rajeshree Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Rajeshree Patil या हिंगोलीचे विद्यमान खासदार hemant patil यांच्या पत्नी आहेत. पण त्यांची ओळख इथपर्यंतच मर्यादित नाहीये. त्यांच्या सामाजिक कामातून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांचं माहेरही याच लोकसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी त्या नवख्या उमेदवार नाहीत, तर त्यांच्या विरोधात उबाठा गटाचे संजय देशमुख हे उमेदवार आहेत. संजय देशमुख यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतूनच केली होती. त्यानंतर त्यांनी 1999च्या विधानसभा निवडणुकीवेळी बंडखोरी करून दिग्रस विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. 2002 ते 2004 दरम्यानच्या काळात ते महाराष्ट्र सरकारमध्ये राज्यमंत्री देखील राहिले. पण 2009च्या विधानसभा निवडणुकीत संजय राठोड यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर आता त्यांना उबाठा गटाकडून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवार बनवण्यात आलंय. पण संजय देशमुख महायुतीच्या बालेकिल्ल्यात महायुतीच्याच उमेदवाराला टक्कर देऊ शकतील का, हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, संजय देशमुख आणि Rajeshree Patil यांच्यातील लढतीत कोण बाजी मारेल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.